काहीच आपलं मिशन पोचलो. हे बघ, इथं थांबायचं आहे मंदिराच्या. आता इथं जे जेवाची सोय आहे. पोरं समोर आहे. Welcome to काय तुमच्या पुन्हा एकदा स्वागत आहे आपलं नवीन ब्लॉगमध्ये. आणि गाईज, आज अं, लवकरच निघालो सकाळी सकाळी. किती चार का साडेचारला आम्ही निघालो. पालखी आम्ही खूप मागं होती आणि आम्ही पुढं सगळे पुढं निघालो. आपल्यासोबत भावेश आहे. भावेश, इथं बघ, आपला रील स्टार.
बरं आहे ना रुपेश? कसं वाटतं तुला?
हो.
थंडी आहे का? थंडी तर खूप आहे, पण काय करणार, माऊलीसाठी आपण थंडी काय सर्व काय सहन करायला बसलेलो आहे.
आत- हो ना.
एकच तर सहारा आहे आपल्याला. लव you I.
अरे, काही दिसत नाही काही.
गाणी हो बाई, गाणी हो.
आता अरे उजेडा.
आता आता गाणी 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 घेता.
ए घबरा. गाणे दिसणार ना, बोल चल. आपला भावेश एक गाणे बोलतोय.
बाई आईला तुझ्या चरणाशी आई सुखी ठेव आम्हा लेकरांना, हेच मागणं माझं माऊले दरवर्षाचे वर्षाला.
मागना माऊली वर्षाचे वर्षाला आईचे गेला
आयलो आईचे पालखीला, आयलो भंडारा उचलाला माझे आईचे पालखीला.
उडवाला. चला गाईस.
आमची जात ही लयच न्यारी, आम्हा जीवाहून हो.
गाईस, आता पोरं नाश्ता करायला बसलेत. आता पोरांचा नाश्ता आला पण आहे. हे बघ. आता आम्ही नाश्ता करायचा बाकी आहे ना स्वामी?
ए
हो, मग नाश्ता करायचा बाकी आहे.
नाश्ता वडापाव खायला.
वडापाव का?
हा.
वडापाव खाणार आहेत. हे बघा, नाश्ता आलेला आहे. यो वेटर, लवकर.
माझा वडापाव दे दोन.
सगळे वडापाव खाणार आहेत. त्यांचा मिसळ मिसळ आला. पटापट खाऊन घेऊया आपण. भावेश, तुम्ही काय मागवलं? होय, काय मागवलं?
काय गरीब माणूस, काय चाय माग.
गरीब गरीब नाही, तुम्ही काय मागवलं काय?
मी काय खात नाही भाऊ पालखी चालताना.
ए ए.
चा- चालते चालताना काहीच नाही खात मी, फक्त चाय पिणार फक्त आणि निघणार. आपला एकच चायवर लक्ष. चाय म्हणजे आपला नाही, मी नाही खात.
बघा, यांचं चापट्या मारा यांच्या. ते खातंगा मजा करताना काय माहीत.
हे काय सगळे भुकड माझे सगळे भुकड कसं पण ते जाऊ दे, जाऊ दे, त्यांना पण भूक लागते, एवढं चालायचं अजून अजून लई चालायचं आम्हाला.
झाला तर काहीच आता खाऊन घेतो भातावर, भूक लागले.
जय एकविरा.
जय एकविरा. चला, खाल्ल्यावर भेटू डायरेक्ट. टाटा. या गाईच, या गाईच खायला पाव आणि काहीतरी खिचडी आहे ना रे.
आई हा बाई पण खातोय, पटापट खाऊन घेऊ. सतरा किलोमीटर चालू चालू आहे हे खायला बघा, बघू घालायला सतरा किलोमीटर. त्याला काय आता खाऊन घेतो पटापट. सगळे पोरं इथं खातात आहे. त्याला काय आता खाल्लंच होतं तुम्हाला. आणि पोरं असते असे येतात आहे. काही काहीच खाऊन झालं आता. आता परत चाललो आपलं वाटेला. तर पाच किलोमीटर आहे. पाच किलोमीटर संपल्याच्या लगे आपला नाश्ता भेटतो, म्हणजे जेवायचे आहे ते आराम करायचे थोडा. मग आराम केलं कंटिन्यू चालायचं आपल्याला. त्याला काही आता भेटू आता डायरेक्ट लोकेशनवर पोचल्यावर. इथं आपली गाडी पण आहे, गाडी देवी आहे. त्याला काही आता भेटू आपण लोकेशनवर पोचल्यावर. असतो काय माईल भारी आहे तिथे, खूप भारी आहे. त्याला काय आता भेटू डायरेक्ट आता लोकेशनवर. काहीच असते असते पब्लिक आहे म्हणजे चालते गाईच. म्हणजे तुम्हाला पालखी दाखवलीच नाही, दोन दिवस झाले म्हणजे पालखी काय झाले जास्त दाखवलीच नाही. आता काही पालखी पण आपल्या सोबत आहे, हे बघा पालखी पण सोबत आहे. पालखी सोबत आपण जायचं आता. पोरं अर्धी पुढे गेले, अर्धी मागे गेले. चला गाईस let's go. आता मिशनमध्ये म्हणजे कंप्लीट व्हायला आलाय. चला गाईस नंतर भेटू तुम्हाला. फोन पण खूप आहे. काही पाय गेले पूर्ण, पाय हे बघा पायाला फोडे आले. आता बघू आता पुढच्या बाई म्हणजे जास्त काही चालता पण येत नाही. बघू आता आस्ते आस्ते चालू. तो पण झोपला माझा पार्टनर, इथे झोपला. आम्ही दोघंच पुढं आलो. बघू आता आस्ते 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 करत चालू. त्याला काही झोपतो थोडा आराम करतो, मग तुम्हाला नंतर भेटतो पोरं आल्यावर. पोरं चालतात आहे इकडं गेलं, पोरं चालतात आहे. काहीच आपलं मिशन पोचलो. हे बघ इथं थांबायला आहे मंदिराच्या. आता इथं जे जेवाची सोय आहे. पोरं झोपले ते बघू शकता तुम्ही. हे इथं झोपले.
पूर्ण झाले पोर पूर्ण. गाईज, माझा पाय तर गेलाय. आता बघू, आता मी पण अं, झोपणार आहे आता डायरेक्ट. जेवायलाच उठतो उठतो डायरेक्ट उठला तर. इथं झोपला आहे. आपलं मंदिर आहे, मला मंदिर पण दाखवतो. चला गाईज, आता भेटू नंतर. पालखी आपली समोर आहे. अं, जर माझ्याकडे पण हे बघा, इथे जेवायला बनवून घेतलं इथं. वा. आणि इथं पोरं झोपलेत, झोप रे भावा झोप. आणि आता मी पण झोपतो, मग तुम्हाला भेटतोय. पायाची काय अवस्था झाली बघा, पूर्ण केलेलो आहे पाय. नंतर आता तुम्हाला भेटतो गाडी जेवायला. जेवायला आता उठतो डायरेक्ट, आता झोपतोय थोडं, झोप पाहिजे जाईल, कारण की लवकर उठलोय. झोप झोप पण नाही भेटलं, एक का दोन घंटे झोपलेला, मग त्यानंतर झोपलोच नाही. त्याला काय झोपून घेतो, मग जेवायला भेटतो तुम्हाला. पोरं येतात ते. चला चला गाईज, नंतर तुम्हाला भेटतो. Bye bye. Guys, आपण झेंड्याचा बरोबर आहे. हे बघा, जेवण म्हणजे कधीच निघालेलो आम्ही. ते तीन का तीन का साडेतीनला जेवलो आणि तसंच निघालो. पालखी पण म्हणजे मागच आहे, झेंड्याच्या पुढे आम्ही आम्ही आहे. फक्त पोरं पोरं फक्त पाच सहा सहा जण आहेत आणि आपल्यासोबत पाठीमागे जिपू आणि इल्ली आहे. आणि काय तुम्हाला सांगायचं म्हणजे लोणावळ्यामध्ये ना आम्ही पोचलो आहे फायनली. आता फक्त घाट, उद्या घाट आहे, उद्या तुम्हाला दाखवणार ब्लॉ ब्लॉगमध्ये, उद्या तुम्हाला ब्लॉगमध्ये दाखवणार घाट चढताना. आणि आज तिथंच म्हणजे नाईक करायचे आम्हाला. चला गाईज, आता जाता जाता भेटू. जाताना का जास्त भेटणार नाही आपल्याला, कालोख पडणार आहे. बघू डीजे बीजे म्हणजे वाजला तर घेऊ फोटो. चला काय चालताना भेटू. चला आता बाय बाय.
ए डाला डिपला रे, ए डाला डिपला सगळे.
ए
नाही लाईक नाही भेटणार. हा जयदेव जयदेव झोपून जयदेव जयदेव करत. गाईज आरती झाले आपण जेवू. श्वास कमी का जरा, त्या काय डबल डबल घेतलाय नाही
अरे तू का
गाईज, डबल डबल घेतलं नुसतं सारखं. अजून मी जेवलो पण नाही याचा. तू पण भाई ब्लॉगर आहे, जास्त काही घेत नाही. कितना भी खाओ काही काही रहता है. आपलं झालेलं आहे, आपण फक्त एकच घेतो, जास्त काही घेत नाही. त्याला काय नंतर भेटतो तुम्हाला आता झोपताना. हे बघा काही हाल जाम मोठी फोड आली ते. त्याला काही तिथे गाणी लावले नाही कॉपीराईट लागायचा लगेच. तोंड बघ तोंड वांडर.